मैत्रिणी, तुमच्यासाठी मी आज परत एक टिप घेऊन आली आहे. तर आपण साफसफाई तर नेहमी करत असतो, घरात झाडू पोछा सगळं झालं तरीही इकडे खिडक्यांमध्ये खिडक्यांच्या फटांमध्ये माती बसलेली असते, धूळ असते, धागे, कागद किंवा केस वगैरे अडकलेले असतात आणि ते निघत नाहीत. त्यासाठी आपण झाडूचा किती वापर केला तर निघत नाही, म्हणून मी त्यासाठी खराटा वापरला आणि खराट्याने सर्व आता ते एकत्र करून घेऊया. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक टिप सांगते, यातली माती कशी काढायची. क्ले वगैरे आपल्याला परवडत नाही, ते विदेशामध्ये फॉरेन कंट्रीजमध्ये चालते किंवा ज्याच्या बजेटला जमत असेल ते काढू शकतात, पण आपल्याकडे क्लेसाठी पण एवढे पैसे वगैरे नसतात किंवा ते परवडत नाही. त्यासाठी आपण बिना पैसे खर्च एक टिप बघूया. तर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा. तर आता हे असे जमा करून घेतलेत केस आणि कचरा, आणि याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक साधा पेपर आणि हेअर डाय करण्याचा ब्रश. असे जरी काढले तरी हे निघत नाहीत. तर आता बघूया यातलं माती कशी काढायची. तर एक साधा पेपर घेतला आहे आणि हेअर डायच्या ब्रशनी बरोबर सगळी माती एकदम व्यवस्थित बाहेर येते आणि घर स्वच्छ आणि सुंदर दिसते. तर तुम्ही बघा आता मी कशी काढते. तर मग तुमच्या घरचे तुम्ही जर साफ करायला प्रॉब्लेम येत असतील तर असे साफ करा, एकदम पटकन होऊन जाईल आणि साफ सुंदर होईल खिडकी पण उघडझाप करायला इझी जाईल. तर अशा पद्धतीने बघा मी माती काढून दाखवते. तर एकाच फटीतली माती ही एवढी निघालेली आहे, जशी आपली जोड्यांची चपलांची सगळी माती ह्याच्यामध्ये पडते. तर हे बघा एकातली एवढी काढली आहे. तर मी संपूर्ण माती तुम्हाला एकदा काढून दाखवते की एवढ्या 4-5 किती निघते. तर मी हे वारंवार करत असते, म्हणून मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करा, म्हणून मी शेअर केली. तर हे बघा मी अशा प्रकारे सगळं क्लीन केलं आहे, सगळी माती यातली काढली आहे आणि तुम्हाला दाखवते की माती किती निघाली याच्यामधली. तर हे बघा साईडला मी इथेच ही माती टाकली, एवढी माती निघाली. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.